बीड हा गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि गुंडगिरीसाठी ओळखला जातो आणि याच कारणामुळे मागच्या काही दिवसांपासून बीड प्रचंड चर्चेत आहे. मात्र अशातच बीड जिल्ह्यातून एक सुखद बातमी समोर आली आहे. बीडची प्रियंका इंगळे ही देशाच्या खो-खो संघाचं प्रतिनिधित्व करणार आहे. प्रियंका सध्या मुंबईत इनकम टॅक्स ऑफिसर या पदावर कार्यरत आहे. स्पर्धा आणि सरावासाठी सुट्टी घेऊन प्रियंका देशात तेरा जानेवारी रोजी सुरू होणाऱ्या खो-खो वर्ल्ड कप स्पर्धेत भारताला यश मिळवून देण्यासाठी सज्ज झाली आहे. प्रियंका मूळची बीडमधील केज तालुक्यातील कळमअंबा गावातली आहे. प्रियंकाचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पुण्यातील भोसरी येथील इंद्रायणी विद्यालयात झालं. तिने वयाच्या चौदाव्या वर्षी पुण्यातील राजमाता क्रीडा मंडळात खो-खो खेळाच्या प्रशिक्षणास सुरुवात केली. सुरुवातीला महाराष्ट्र खो-खो संघाचं कर्णधारपद आणि आता भारत संघाचं कर्णधारपद ती सांभाळणार आहे. प्रियंकाने राणी लक्ष्मीबाई, अहिल्यादेवी होळकर क्रीडा पुरस्कार मिळवला आहे. तिला दोन हजार तेवीस चोवीसचा छत्रपती शिवाजी क्रीडा पुरस्कार देखील जाहीर झाला आहे. फक्त गुन्हेगारी आणि राजकारणापलीकडे जाऊन प्रियंकासारखे एक तरुण खेळाडू बीड जिल्ह्याची प्रतिमा बदलत आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathila नक्की फॉलो करा.